ती आधीसारखी फोन करत नाही, मेसेजला उशीर करते. आधी हसत बोलायची, आता फक्त हं एवढंच उत्तर देते. आणि पुरुषाच्या मनात एकच प्रश्न फिरत असतो, ती कंटाळली आहे का, की अजून काही वेगळंच चालू आहे? खूप पुरुष इथेच चुकतात, कारण स्त्रीचं दुर्लक्ष नेहमी कंटाळल्यामुळेच असतं असं नाही. आज आपण शांतपणे एक एक मुद्दा समजून घेणार आहोत. स्त्री दुर्लक्ष का करते आणि नेमकं कारण कसं ओळखायचं. मुद्दा एक, ती कंटाळलेली नसते, ती थकलेली असते. खूप वेळा स्त्री दुर्लक्ष करते कारण ती थकलेली असते. उदाहरणार्थ कल्पना करा, ती घर, काम, जबाबदाऱ्या, नातेसंबंध सगळं एकटी सांभाळत असते आणि पुरुष म्हणतो, तू आधीसारखी बोलत नाहीस. पण खरं कारण हे नसतं की तिला बोलायचं नाही, तिला शांत बसायचं असतं. अशा वेळी तिला अधिक प्रश्न नको असतात, तिला थोडी समजूत हवी असते. मुद्दा दोन, तिला वाटतं तू तिला समजून घेत नाहीयेस. स्त्री जेव्हा वारंवार बोलूनही तिचं मन समजून घेतलं जात नाही तेव्हा ती बोलणं कमी करते. उदाहरणार्थ ती म्हणते, मला असं वाटतं, आणि लगेच उत्तर येतं, तू जास्त विचार करतेस. हळूहळू ती ठरवते, बोलून उपयोग नाही. मग ती बोलणं थांबवते आणि दुर्लक्ष सुरू होतं. इथे कंटाळा नसतो, इथे निराशा असते. मुद्दा तीन, ती मनातून दुखावलेली असते. स्त्री पटकन दुखावते, पण पटकन सांगत नाही. ती विचार करते, समोरच्याला खरंच फरक पडत असेल तर त्याला आपोआप कळेल. उदाहरणार्थ तू एखाद्या गोष्टीवर हसणं सोडून दिलंस, पण तिच्या मनाला ते लागलेलं असतं. ती ओरडत नाही, वाद घालत नाही, ती फक्त दूर जाते. हे दुर्लक्ष नसतं, हे मन बंद होत असतं. अशा गोष्टी अनेकांना अनुभवायला येतात, पण कोणी सांगत नाही. अशाच मनातल्या गोष्टी शांतपणे समजून घ्यायच्या असतील तर मनाची गुपिते या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुद्दा चार, तिला स्वतःबद्दल शंका येऊ लागली असते. कधीकधी स्त्री दुर्लक्ष करते कारण ती स्वतःच गोंधळलेली असते. तिच्या मनात प्रश्न असतात, मी जास्त अपेक्षा करते का? माझ्यातच काही कमी आहे का? उदाहरणार्थ ती आधीसारखी हसत नाही कारण ती स्वतःशीच लढत असते. इथे कंटाळा नसतो, इथे आतली लढाई असते. मुद्दा पाच, तिला तुझं वागणं बदललेलं जाणवतं. स्त्री खूप बारकाईने पाहते. तू आधीसारखा लक्ष देत नाहीयेस, वेळ देत नाहीयेस, ती हे लगेच ओळखते. उदाहरणार्थ आधी तू विचारायचास, आज कसा दिवस गेला, आता तू म्हणतोस नंतर बोलू. ती हळूहळू मागे सरकते. हे सूड नाही, हे स्वतःलाच वाचवणं असतं. मुद्दा सहा, तिला पाहायचं असतं तू प्रयत्न करतोस का नाही. कधीकधी स्त्री मुद्दामून दुर्लक्ष करते, फक्त हे पाहण्यासाठी तो मला थांबवतो का, तो विचारतो का. उदाहरणार्थ, ती स्वतःहून मेसेज करत नाही आणि पाहते तू करतोस का. इथे कंटाळा नसतो, इथे अपेक्षा असते. मग खरा कंटाळा कधी असतो? खरा कंटाळा तेव्हा असतो जेव्हा तिला काही फरक पडत नाही. तू बोललास तरी नाही, नाही बोललास तरी नाही. तिला प्रश्न विचारायचीही गरज वाटत नाही. इथे धोका असतो. स्त्रीचं दुर्लक्ष नेहमी नातं संपल्याचं लक्षण नसतं, पण ते एक इशारा नक्की असतो. जो पुरुष हा इशारा वेळेवर ओळखतो तो नातं वाचवतो आणि जो दुर्लक्षालाच दुर्लक्ष करतो तो हळूहळू स्वतःपासून तिला दूर ढकलतो. अशाच मनाला भिडणाऱ्या नात्यामधल्या खऱ्या गोष्टींसाठी मनाचे गुपिते या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.